मित्र हो, Sunday With देशपांडे या माझ्या पॉडकास्ट शोमध्ये आपलं मनापासून आणि खूप खूप स्वागत. लॉकडाऊन जसा अनलॉक होत गेला तसतसं आता सर्वांना जरासा धीर येत आहे आणि त्यातच टीव्हीवर रोज बातम्या आणि मोबाईलवर वेबसिरीज पाहूनही मनोरंजन होईना तेव्हा आता काय करावं असा प्रश्न पडला होता आणि तो अखेर सॉल्व्ह झाला तो IPLमुळे. आपल्याकडं खरं तर क्रिकेट हा मुख्यतः खेळण्याचा नसून बोलण्याचा विषय आहे असं आपल्या पुलंनी सांगून ठेवलंय आणि आपल्या आसपास पाहिलं की आपल्याला त्याची लगेच खात्री पटते. मुळात भारतीय समाजाला क्रिकेट हा अत्यंत जवळचा वाटणारा क्रीडा प्रकार आहे. तो राष्ट्रीय खेळ जरी नसला तरी त्याहून अधिक लोकप्रिय आहे. मला आठवत आहे काही वर्षापूर्वी प्रसिद्ध विचारवंत रामचंद्र गुहा यांनी त्याचं एक निरीक्षण पुण्यातल्या एका जाहीर व्याख्यानात मांडलं होतं. ते म्हणजे क्रिकेट भारतीयांना आवडण्यामागचं कारण काय, त्यांनी मांडलेले निष्कर्ष खूप इंटरेस्टिंग होते. ते असं म्हणतात की भारतीय मानसिकता आणि क्रिकेट यांचं खूप जवळचं नातं आहे. खेळणारे काही जणच असतात, त्यांचे रोल ठरलेले असतात, बाकीचे सारे त्यांच्यावर प्रेक्षक म्हणून नजर ठेवून असतात. प्रत्येकाला इतरांना जज करण्याचं स्वातंत्र्य आहे. इथं उत्सवप्रियता पण आहे, व्यक्तिपूजा पण आहे आणि खेळाचा वेगही हवा तसा आहे आणि प्रत्येकाला स्वतःचा एक असा रोल आहे आणि त्याला प्रत्येकाला एक प्रतिनिधित्वही त्याच्यात मिळून जातं. एकूणच भारतीय समाजाला एका धाग्यात गुंफलं असेल तर क्रिकेटनं. आता IPL 2020चा हंगाम आहे आणि तो आता शेवटच्या टप्प्यात येऊन पोहोचलाय, आणखी रंगत आलेली आहे. त्यामुळं क्रिकेट, क्रिकेटवरच्या बातम्या, लेख यांचाही आस्वाद आपण घेत राहतो. मध्यंतरी फेसबुकवरील एका पोस्टनी माझं लक्ष वेधलं. ती पोस्ट मला अत्यंत वेगळी वाटली, कारण तिचं शीर्षकच होतं जमीनदार आणि श्रीमंत गुलाम. IPL पाहताना तुमच्या आमच्या मनातील भावनांना, विचारांना शब्दात सहज गुंफत एका विषयाची वेगळी मांडणी त्यात केली गेली आहे. आणि म्हणून आजच्या Sunday With देशपांडे या आपल्या पॉडकास्टच्या या खास भागामध्ये क्रिकेट आणि त्याकडे पाहण्याचा बदलत जाणारा दृष्टिकोन यावर छानशा गप्पा व्हाव्या असं वाटलं. आणि मग मी थेट ही पोस्ट ज्यांनी लिहिली आहे ते प्रसिद्ध क्रीडा पत्रकार, चतुरस्त्र लेखक, रसिक विश्लेषक आणि क्रिकेटच्या शब्दात बोलायचं झालं तर एक ऑलराऊंडर व्यक्तिमत्व श्री द्वारकानाथ संझगिरी यांनाच आजच्या या पॉडकास्टमध्ये गेस्ट म्हणून निमंत्रित केलं आणि माझ्या विनंतीला मान देऊन ते आज आपल्या पॉडकास्टमध्ये सहभागी झाले आहेत. म्हणजे आज विविध वृत्तपत्र, मासिकं, पुस्तकं अशा माध्यमातून भेटणारे द्वारकानाथ संझगिरी सर दस्तूर खुद्द या पॉडकास्टमधून बोलते होणार आहेत. सर, Sunday With देशपांडे मध्ये आपलं खूप खूप स्वागत.
धन्यवाद देशपांडे साहेब, तुम्ही या कार्यक्रमात मला यायला
Sample complete. Ready to continue?